समृद्धी महामार्ग इंटरचेंज जाणारा रोड, या रोडवर मोठमोठाले खड्डे पडले आहे. प्रशासनाने मोठ्या दिमाखात माती मिश्रित मुरुम टाकला आहे. हा रोड व्यवस्थित असताना सुद्धा याला मोठमोठे गड्डे पडले. प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे, मात्र प्रशासनाचे संपूर्ण दुर्लक्ष आहे. येथे मोठमोठ्या टिप्पर, ट्रॅव्हल जातात, मात्र प्रशासन या रोडकडे दुर्लक्ष करत आहे. समृद्धी महामार्गाचा इंटरचेंज असल्यामुळे येथे वाहनाची वर्दळ सर्वात जास्ती असते. त्यामुळे हे गड्डे पडल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या काल तहसीलच्या प्रशासनाने मातीमिश्रित मुरुम टाकला आहे, मात्र हा मुरुम काही कामी पडला नाही, कुचकामी झाला. गड्डे जशाच तसे राहिलेत. या गड्ड्यामुळे रात्री अपघात होत आहे. काल नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची संरक्षण भिंत एका अज्ञात वाहनाने धडक दिली असल्यामुळे ती काही जागी पडलेली अवस्थेत दिसत आहे. प्रशासन याकडे लक्ष देईल का? समृद्धी महामार्गाचे अधिकारी काय करतात? एवढे मोठे समृद्धी महामार्ग बनवला, मात्र इंटरचेंजकडे जाणारा रोड दुर्लक्षित आहे. या रोडवर मोठमोठाले खड्डे पडलेले आहे, वाहन पलटी होत आहे.
आगे आगे भी है, चलो आगे. वो देखो कैसे फतरे डाले बोलना रास्ते में. सब फतरे डाले हुए हैं.
तुम्हारे घर वालों, घर के लोगों को, आजू बाजू लोगों को तकलीफ नहीं किसकी?
है ना.
क्या तकलीफ, बात करो ना फिर.
क्या क्या करेंगे आप बताओ ना, देखो ना.
क्या तकलीफ है तुमको, बोलो ना.
तकलीफ क्या है बोले तो ये देखो ना, ये कितनी घान हो गई है. ये देखो फतरे देखो कितने डाल के रखे, फतरे डालने बोलना कैसे उन्होंने.
बोलो आगे से. आगे से बोलो, बोलता क्या?
क्या बोलता ना मैं, चलो ना, क्या बोलने को बोलो मेरे को, मैं बोलता.
जो खराब दिख रहा है उसके बारे में बोलने का जरा.
हाँ.
ये देखो ये.
शेतरस्त्यापेक्षाही घाण अवस्था या रोडची झालेली आहे. तहसीलच्या प्रशासनाने येथे आजूबाजूचा मुरुम आणून टाकला, मात्र या मुरुमामुळे वाहन जागोजागी जागोजागी घसरून अपघात होत आहे. जणू हे एक तळं बनलं आहे. कोणत्याही प्रकारच्या यामध्ये हेच का समृद्धी महामार्गाची व्यवस्था, ज्यामुळे नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. आजूबाजूचे राहणारे नागरिक यांना रात्री बेरात्री त्रास होत आहे. गाड्या पलटी होत आहे, ॲटो पलटी होत आहे. काय त्रास आहे तुम्हाला? आजूबाजूला आहे ना तुम्ही?
हा, आजूबाजूला आहे ना. आणि इथे काय हे मुरुम आणून टाकलं बंद, दगड दगड उडू उडू लागतात, आमच्या घराला येऊन लागतात. हा, वाहन जर गेलं तर आमचे दगड बंद, दगड आम्हाला घरात येऊन लागतात आम्हाला.
क्या तकलीफ है आपको?
तकलीफ है रोड का, ये पत्थर बड़े बड़े, ये कैसा बच्चों बच्चों को लगेगा, किसको लगेगा?
अभी ऐसे पत्थर डालने के बाद में कैसी गाड़ी जाना? बच्चे घर के बाहर निकालना कि नहीं निकालना?
गाड़ियाँ फंस रही है यहाँ पर. गाड़ियाँ वाड़ियाँ पूरी ये हो रही है.
अरे परसों दिन तो एक ऑटो पलटी हो गया यहाँ पे.
ऑटो पलटी हो गया यहाँ पर.
ऑटो में पूरी लेडीज थी. अच्छा हो ये किसको मारने लगा.
या रोडच्या मुळे आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा त्रास होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. बघा हा रस्ता समृद्धी महामार्गाकडे रात्री बेरात्री मोठ्याल्या मोठमोठ्या ट्रॅव्हल्ससुद्धा जातात, मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. तीनही बाजूनी रोड रोड असून सुद्धा याकडे संपूर्ण दुर्लक्ष आहे.
काय आता 1,500चा कॅमेरा स्टँड वाटते. लाईव्ह मानतात. अरे आता काय ते कॅमेरा आहे ना, कॅमेरा तुम्हाला माहिती आहे, कॅमेरा स्टँड आहे.
आपण पाहत आहात समृद्धी इंटरचेंजकडे जाणारा रस्ता, ज्या रस्त्यामध्ये मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यामुळे नागरिकांना आपले प्राण गमावे लागायची वेळ येऊ नये. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन या रस्त्याचे त्वरित काम करून दोन्ही बाजूंनी नाल्या काढून त्या नाल्याने दोन्ही साईडना पाणी जाईन अशी व्यवस्था करावी, ज्यामुळे हा रस्ता फुटणार नाही. बोला पार्टी, बोलता का? काय त्रास आहे तुम्हाला? तुम्हाला त्रास नाही का? मोठमोठाली वाहनं जातात. बघा, या रस्त्याची दुर्दशा कशी झालेली आहे.